यांनी वरून डायरेक्ट पाणी चालू केलं, पूर्ण फ्लड पाणी भरायला लावलं. ते म्हणजे लोक असं म्हणतात, तुम्ही फक्त ऐका हो.
हो हो हो. हो.
आणि येत नाही 15 दिवसाच्या आत पूर्ण बाग सेटिंगच पाहिजे, फुलं दिसत आणि सेटिंगच झाली.
झेलोरा नका देऊ, नंतरच्या ॲप्लिकेशनला द्या 3-4 दिवसांनी.
एक खर्च वाचला ना आपला तिथं, सेटिंगचे पैसे वाचले, लिक्विड फर्टिगेशन मधून सेटिंग होते. मग कंपनी म्हणतात हे सोडा, वरून हे द्या, हे लागतात. हे प्रत्येक कंपनीचं गणित आहे. आणलं म्हणजे ते विकणार. मग त्याला आपल्याकडे हा पर्याय व्यवस्था असते, कारण आपल्याला गरज काय त्याच्यानुसार काम करावं लागतं. लोक काय करतात, फ्लॉवरिंग स्टेजमध्ये पाणी कमी करतात, केन काढू नये म्हणून, हे काढू नये म्हणून. मग मधला जो डोळा असतो तो ब्लॉक करून टाकतो आपण. मी त्यावेळेस फ्लड पाणी देतो. त्यांना म्हटलं केन निघाल, एक केनवर आपल्याकडनं बक्षीस तुम्हाला भेटते. कारण ती मॅनेजमेंट आपल्याकडनं जर बाग छाटणीच्या 1-2 महिने पहिले आले ना, आपण त्याला आपल्या ताब्यातच घेतो. जोपर्यंत आपल्या बाजूने राहत नाही झाड तोपर्यंत आपण त्याला काही करू शकत नाही. अर्धवट बागे आले गडबड होते. आता दादांच्याकडे 2 डॉक्टर होते,
पाटील आणि
दोघे डॉक्टर होते त्यांच्याकडे.
पाटील होतं तुमच्याकडे? आमच्याकडे पाटीलच आहे आता. ते न्यूट्रिशनचं मॅनेजमेंट थोडंसं पाटील साहेबाचं.
ते दादांकडे गेलो, त्यांनी मला सांगितलं, म्हटलं, दादा तुम्ही एक काम करा, तुम्हाला बाग सक्सेस करायचं, हे चालणार, तुम्ही बदला, थोडंसं बदला. जे बी आपल्याकडे येत आहेत ना, काय असतं नवीन टेक्नॉलॉजी काहीतरी वेगळे पाहतात, कोणाचे तरी बघतात, ती गोष्ट करा, तशी गोष्टी करूच नका. त्यांना म्हटलं तुम्हाला सक्सेस करायचं तर गाठ सेटिंग घ्यायची, तुम्ही एवढे करा. डोसेस बिसेस अर्धवटमध्ये प्लॉट होतो, व्यवस्थित प्लॉट आहे, स्टेबल प्लॉट आहे. त्यांच्यामध्ये 3-4 प्रकारच्या व्हरायटी आहेत.
असं का?
बुलढाण्याहून त्यांनी आणलं आणि आता नवीन झाड लागवड केलेले. त्यांना छाटणी सुद्धा मी त्यांना सांगितलं अजिबात डिस्टर्ब करू नका झाडाला, याच पद्धत आम्ही त्यांना ते झाडं करून दाखवतो, याच पद्धत त्यांचे फोटो येतात, त्यांना वाटतं हेच झाड आपण प्रॉपर घेऊन जाऊ. कसा स्टंप तयार होत नाही, कशा पंजा तयार होत नाही, मग पुढे आपल्याला झाड बी वाढलं पाहिजे, मालसंख्या वाढली पाहिजे झाडामध्ये. आपल्याला काय असतं बऱ्याच जणांचे फार बाबळीसारखे करतात, दररोज छोटून तेवढं जाळीभर माल घेऊन मार्केट विकणे. आपण दरवर्षी 2 किलो तरी ॲव्हरेज वाढलं पाहिजे. एका झाडाला जर आपण 300 रुपयापर्यंत खर्च करतो तर दरवर्षी 1-1 2-2 किलो जर वाढला तर आपला वर्षावर पैसा वाढत असतो. म्हणजे आपल्याला काय असतं, खर्च खिशातून पैसे जात नाही. हेच डाळिंबात काही एवढं अवघड नाही. चला.